लोकसभा निवडणुकीतील यशानंतर आमदार रोहित पवार यांनी कराड येथे घेतले स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचे दर्शन. राज्यात महाविकास आघाडी सत्तेवर येणार, रोहित पवार यांचे मोठे वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या लोकसभेतील यशानंतर आमदार रोहित पवार यांनी आज कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी येऊन त्यांना अभिवादन केले. यावेळी आमदार बाळासाहेब पाटील, युवा नेते सारंग पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, सत्यजित पाटणकर, प्रशांत यादव, मानसिंगराव जगदाळे, नंदकुमार बटाणे, यशराज पाटील, सौरभ पाटील, सविनय कांबळे, संजय पानवळ यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी येत्या काळात महाविकास आघाडीला मोठे यश मिळेल, तसेच राज्यात देखील महाविकास आघाडीचे 200च्या वर आमदार निवडून येतील, असे मोठे विधान आमदार रोहित पवार यांनी केले. भाजपने कुटुंब फोडून, पक्ष फोडून पुरोगामी विचार पायदळी तोडवण्याचा प्रयत्न केला, ते लोकांनी होऊ दिले नाही. या ठिकाणी विचार जिंकला हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचे असल्याचे यावेळी रोहित पवार यांनी सांगितले. त्याचबरोबर विरोधकांनी युवा पिढीला सहज घेऊ नका असे सांगत अजित पवार गटाचे 18 ते 19 आमदार परतीच्या वाटेवर असल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी यावेळी केला. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नेमके
18 ते 19 आमदार हे पार्टी प्रमुखांच्या संपर्कात आहे, जे काही आम्हाला कळालेलं आहे. आणि 12 त्यांचे आमदार म्हणजे अजितदादा गटाचे हे भाजपच्या संपर्कात आहेत. ते 12 आमदार काय करतील हे पुढच्या काही दिवसात आपल्याला कळेल. पण या 18 आणि 19 आमदारांपैकी कोणाला घ्यायचं कोणाला घ्यायचं नाही हे आमचे पक्षप्रमुख नक्कीच ठरवतील. फक्त आमच्या सगळ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं खास करून एवढंच म्हणणं आहे की अडचणीच्या काळामध्ये जे लोक निष्ठेने आपल्याबरोबर राहिले त्यांना पहिलं प्राधान्य, आणि जे सत्तेत स्वहितासाठी नाही तर मानून मुटकून नाही तर अडचणी आणून जर त्यांना तिथं घेऊन गेले असतील, परत इकडे आले तर त्यांना प्राधान्य हे दुसरं द्यावं, असं कार्यकर्ता म्हणून आम्हाला सगळ्यांना तसं वाटतं. आपण ज्या पद्धतीने कष्ट घेतले, प्रामाणिकपणे आपण लढलो, सामान्य लोकांना विश्वासात घेतलं, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं, अशाच पद्धतीने विधानसभा आपण जर लढलो, जे आपण लढणार आणि एकत्रित आपण महाविकास आघाडी म्हणून लढणार, तर मला असं वाटतं की 200च्या पुढे आपले आमदार या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे निवडून आलेले आपल्या सगळ्यांना बघायला मिळतील आणि त्याच्यात काही अनेक मेजॉरिटी नवीन चेहरे असतील.